रोहित पवार यांनी आज फेसबुकला जी पोस्ट केली आहे त्यावर नेमकं आपली भूमिका काय?
एकदम साफ चुकीची पोस्ट रोहित पवार यांनी केलेली आहे. कारण आमदार रोहित पवार ज्या पद्धतीने त्या पोस्टमध्ये सांगतायत की रात्री 20-25 कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे त्या स्ट्रॉंग रूममध्ये घुसायचा प्रयत्न करत होते, हा एकदम भूलभुलैया करण्याचा प्रकार आहे. ते आम्ही पण आता आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते स्पष्ट केलंय आणि त्याचा पुरावा पण आम्ही त्या सोशल मीडियात जोडला आहे.
रात्री नेमकं काय घडलं होतं?
रात्री 11:30 11:45च्या दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना असं कळालं की रोहित पवारांची काही माणसं, बारामती ॲग्रोची कर्मचारी स्ट्रॉंग रूमच्या आसपास तिथं काही मोबाईल हातात वगैरे घेऊन फिरतायत आणि त्या ठिकाणी आहेत असं आम्हाला समजल्यामुळं आमचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी चौकशीसाठी गेले. चौकशीसाठी गेल्यानंतर त्यांना तिथं स्पष्टपणे जाणवलं की बाहेरची माणसं आहेत आणि पोलिसी वेशात आहेत, म्हणून त्यांना त्यांनी विचारणा केली. परंतु त्यांच्याकडनं एकदम चुकीचे आणि खोडसाळ असे उत्तर आल्यामुळं त्यांनी पोलिसांचा आधार घेतला व आमच्याच कार्यकर्त्यांवर खोटा गुन्हा दाखल केला.
याबाबत आता तुमची मागणी काय?
याबाबत आता आमची अशी मागणी आहे, रोहित पवार यांच्या दबावामुळं आमच्या कार्यकर्त्यांवर खोटा गुन्हा तर दाखल झालेलाच आहे, त्यांच्यावरही काहीतरी गुन्हा दाखल झाला आहे, ते अजून समजलेलं नाही काय गुन्हा दाखल झाला आहे. परंतु आता निवडणूक आयोगानं CCTVचे सगळे फुटेज तपासावेत. त्या ठिकाणी खोट्या पोलिसी वेशात आलेले जे लोक आहेत ते कुठले लोक आहेत, त्यांना परवानगी होती का आणि चूक कोणाची आहे आणि गुन्हेगार कोण आहे हे त्यांनी तपासावं आणि योग्य त्या लोकांवर कारवाई करावी ही आमची मागणी आहे. आणि उद्याच्या निकालाच्या दिवशीही असाच अनुचित प्रकार करण्याचा त्यांचा संभव आहे, त्यामुळे पोलीस प्रशासनाने सतर्क व्हावं आणि निवडणूक आयोगाने योग्य ती काळजी आज रात्री पण घ्यावी. या ठिकाणी त्यांनी मोबाईल जामर आहेत ते बसवावेत, ही आमची प्रमुख मागणी आहे.
पोलिसी वेशातून कर्मचारी पाठवून EVM hack करण्याचा डाव राष्ट्रवादीचा नव्हता ना, अशी शंका आहे का तुम्हाला?
100% आम्हाला तीच शंका आहे. काहीतरी अनुचित प्रकार करायचा त्यांचा प्रकार असावा, ज्या अर्थी ते पोलिसी वेशात आलेत आणि तिथल्या कर्मचाऱ्यांनाही ते कोण आहेत काय हे माहीत नव्हतं, त्यामुळे हा त्यांचा 100% अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न असावा अशी आमची शंका आहे आणि त्या दृष्टीने प्रशासनाने तपास करावा ही आमची प्रमुख मागणी आहे.
प्रशासन सतर्कता बाळगण्यामध्ये कमी पडले असं वाटत नाही का?
नक्कीच 100% प्रशासनाने याबाबत सतर्कता बाळगलेली नाही, कारण एकदम फिल्मी स्टाईल हे लोक जर पोलिसी वेशात जर आले आणि जर या भागात काही अनुचित प्रकार केला तर याला जबाबदार कोण हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. हे तर निवडणूक आयोगाचा विषय आहे, एवढी मोठी निवडणूक आहे आणि अशा निवडणुकीच्या काळात प्रशासनाने सतर्क राहावं ही आमची मागणी आहे.
याबाबत तुम्ही कुठे तक्रार केली का?
याबाबत आम्ही इलेक्शन कमिटीला तक्रार केलेली आहे. कर्जत जामखेड विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये आमदार रोहित पवार यांना पराभवाची चाहूल लागली असून त्यामुळं सहानुभूती मिळवण्यासाठी त्यांचा खाटाटोप चालू आहे. मात्र भारतीय जनता पार्टीवर हा खोटा आरोप करून की 20 ते 25 जण स्ट्रॉंग रूमवर गेले आणि ते मतदानात काही फेरफार करणार होते, एकदम चुकीचा आरोप आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचेच कर्मचारी पोलीस वेशात त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना पकडल्यावर ते त्यांच्या अंगलट आल्यानंतर त्यांनी असा आरोप केलाय. परंतु सोशल मीडियावर उत्तर देताना आम्ही हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे भारतीय जनता पार्टीचं बदनामी तर चालू आहेच, परंतु या ठिकाणी युवकांचीही ते युवक नेतृत्व म्हणून दिशाभूल करत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या युवकांनीही आता या गोष्टीवर लक्ष ठेवावं आणि त्यांचा खरा चेहरा ओळखावा आणि कर्जत जामखेडची जी बदनामी चालू आहे या मतदारसंघाची तीही त्यांनी आता थांबवण्याचा कृपया प्रयत्न करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि पोलीस प्रशासनाने आणि निवडणूक आयोगाने योग्य ती कारवाई करावी.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीनंतर मतदान यंत्र हे दादा पाटील कॉलेज महाविद्यालयातील स्ट्रॉंग रूम या कक्षात ठेवण्यात आलेले आहे. माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ज्या उमेदवारांना त्या ठिकाणी उपस्थित राहून सुरक्षा व्यवस्था पाहायची असेल त्या ठिकाणी आपण त्यांची व्यवस्था केलेली आहे. थर्ड टायरमध्ये ज्या ठिकाणी लोकल पोलीस आहे त्या ठिकाणी CCTVच्या माध्यमातून सदर उमेदवारांच्या प्रतिनिधींना बसण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे. त्यात रोहित पवार, सतीश शिवाजी कोकरे, रामनारायण शिंदे, शहाजी विश्वनाथ उबाळे, रामप्रभू शिंदे यांचे ह्या उमेदवारांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी रात्री बसलेले असतानाची रोहित राजेंद्र पवार यांचे जे प्रतिनिधी होते ते एका विशिष्ट सिक्युरिटी गार्डच्या वेशात त्या ठिकाणी बसलेले होते. त्याला इतर उमेदवारांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे त्यांच्यात बाचाबाची झाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक कर्जत यांनी संबंधित सर्व बाचाबाची करणाऱ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर 714/2024 नुसार भारतीय न्याय संहिता अधिनियम 189(2), 191 1, 191(2), 115(2), 351(3) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील EVM strong रूममध्ये कोणत्याही व्यक्तीने घुसण्याचा अजिबात प्रयत्न केलेला नाही आहे.
अजिबात हात लावू नका त्यांना कोणी. हात.
असला असतो इकडून.
युनिफॉर्म असला घालतो काय पोलिसात?
फोटो काढा, फोटो काढा.
साहेब, इथं बसू नका त्यांना, लांब बसवा ना. आत कशाला घेता? खुर्ची टाकून बसता.
इथं आम्ही स्ट्रॉंग रूमच्या जवळ असेल तर बोला ना.
अहो, तुम्ही आम्हाला काय म्हणले? पोलीस साहेब म्हणला मग
कधी म्हणलं? काय संबंध?
पोलीस म्हणलाय तो.
पोलीसवाल्याच्या समोर मी कसं म्हणेल पोलीसवाला आहे?
म्हणलाय येऊ याला.
युनिफॉर्म बघा राव तुम्ही. ते आम्हाला
माझी इथं
त्यांचं जॅकेट, ए जॅकेट कुठे? ए जॅकेट कुठे? बारामती
तू म्हणला हे घेतलं आधी. आता
अहो, इकडंच बसवलंय मला, इकडं थांबायला सांगितलं. नाही ना, माझ्याकडे लेटर आहे, रितसर लेटर आहे आरो सरांचं. हॅलो, लेटर पाठवा का व्हॉट्सअप वरती?
पोलीस युनिफॉर्म घालून हा माणूस उभा आहे.
हा.
हे पोलिसाची युनिफॉर्म घालून
ये इकडे, खाली ये, खाली ये, खाली ये, लवकर ये.
PI
हा, माझा माणूस आलाय, त्याला लेटर बघा.
बारामती ॲग्रोचा कर्मचारी आहे हा.
हो, मग प्रतिनिधी म्हणून ठेवलं ना मला.
पर्सनली अशी माणसं इथं थांबून देत नाही स्ट्रॉंग रूमच्या शेजारी. तुम्हाला नियम माहित नाही का?
त्यांनी कबूल केलं आता मी बारामती ॲग्रोचा आहे
ऐका ना, मी तुम्हाला दाखवतो ना, माझ्याकडे लेटर
मग
आता लय बोलून उपयोग नाही.
अहो, मी त्या गेट वरती आहे म्हटलं.
ए, आवाज करू नको.
ह्या गेटवर लय
स्पष्ट सांगतोय तुला मी.
इकडं नाही, तिथंच आहे ड्युटी माझी.
येड्यात करतो आम्ही.
तिथं ड्युटी कशाची?
अहो, लेटर.
तिथं ड्युटी.